श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्री गुरुचरित्र पारायण वाचताना, पारायण करताना अनेक प्रकारचे अडचणी, अडथळे का येतात, वेगवेगळ्या अनुभूती का येतात. तर व्हिडिओला सुरुवात करूया. या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. गुरुचरित्र हा अतिशय प्रभावी असा ग्रंथ आहे. त्याचप्रमाणे हा एक पवित्र ग्रंथ आहे. गुरुचरित्र ग्रंथाला पाचवा वेद मानण्यात येतो. अशक्य ही शक्य जर कोण करेल तर ते श्री गुरुचरित्र आहे असे म्हणतात. कारण जर का दत्तगुरूंचा आशीर्वाद हा तुमच्या पाठीशी असेल तर कुठलीही गोष्ट तुमच्यासाठी अशक्य नाही असे मानण्यात येते. पण हा ग्रंथ जर का तुम्ही पहिल्यांदा वाचत असाल तर तुम्हाला प्रचंड डोकेदुखी व चिडचिड होते आणि सगळ्या गोष्टी फेकफाक कराव्याशा वाटतात. कारण या ग्रंथाचे असणारे प्रचंड सा सामर्थ्य, या ग्रंथाच्या प्रत्येक शब्दात असणारी प्रचंड शक्ती, सामर्थ्य, जे आपल्यातील नकारात्मकता थोड्या थोड्या प्रमाणामध्ये बाहेर काढायला सुरुवात होते. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्या मनात यायला सुरुवात होतात. अनेकांचे डोकं दुखते, अनेकांचे चिडचिड होते, जो समोर येईल त्याला मारावेसे वाटते किंवा असे विचित्र अनुभव आणि वेगवेगळे अनुभव आपल्याला यायला सुरुवात होतात. कधी कधी असं वाटते की हे पारायण वाचावेच नाही, झोपेतून उठावेच नाही किंवा आपण जे करतोय ते करणं थांबून द्यावे. आणि या सर्व गोष्टी पारायण न करण्यासाठी अडथळे निर्माण करणाऱ्या असतात. कारण आपल्या आजूबाजूला असलेली नकारात्मकता जी आपल्याला जरी दिसत नसली तरी अंशरूपाने का होईना आपल्या अवतीभोवती, प्रत्येकाच्या अवतीभोवती नकारात्मकता ही असते. आपल्या घरामध्ये जिथे आपण राहतो त्या घरामध्ये बऱ्याचदा नकारात्मकता असते. आपल्या मनामध्ये वाईट विचार असतात. आपल्या हातून कधीकधी घडलेल्या काही वाईट गोष्टी असतात, कोणाला दुखवलेलं असतं किंवा अनेक अशा गोष्टी असतात ज्या आपल्या हातून चुकीच्या घडलेल्या असतात. त्यामुळे त्या सर्व गोष्टींचा त्रास आपल्याला या पारायण काळामध्ये होतो. पण या कुठल्याही गोष्टीला न जुमानता जर का तुम्ही पारायण यशस्वीपणे सातही दिवस यशस्वी करून दाखवले, पारायण न घाबरता पूर्ण केले तर या पारायणाची अनुभूतीसुद्धा अतिशय गोड अशी तुम्हाला मिळते. कारण या पारायण काळामध्ये प्रत्यक्ष दत्तगुरू आपल्या घरामध्ये भेट देऊन जातात. अनेकांना प्रत्यक्षरित्या किंवा अप्रत्यक्षरित्या ते भेट देऊन जातात. अप्रत्यक्षरित्या म्हणजे नकळत आपल्याला कोणीही दिसत नाही, पण आपल्या घरामध्ये एक सुगंध दरवळायला लागतो. एका क्षणासाठी का होईना पण एक सुगंधाचा वास आपल्याला आपल्या घरामध्ये यायला लागतो. याचाच अर्थ असा की प्रत्यक्ष दत्तगुरू महाराज आपल्या घरामध्ये आपल्याला भेट द्यायला आलेले असतात. म्हणजेच गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला त्रास जो होतो ती आपली नकारात्मकता आपल्यातून बाहेर काढण्यासाठी आपल्याला त्रास होतो.
अनेकांवर कोणते तरी मोठे संकट येणारे असते आणि ते याच काळामध्ये दत्तगुरू महाराज घालवून लावतात आणि त्याची प्रत्यक्ष प्रचिती किंवा अनुभूती अनेक भक्तांना आलेली आहे. तुम्हालाही जर का गुरुचरित्र पारायण करताना अशाच काही अनुभूती आल्या असतील तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. म्हणजेच या सर्व अडथळे पारायण न करण्यासाठी निर्माण झालेले असतात, पण तरीही न डगमगता पारायण असेच करत राहा आणि पारायण पूर्ण करा. व श्री दत्तगुरू महाराजांचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.